नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण सुशीला मंगल कार्यालय या ठिकाणी आहोत. या ठिकाणी नुकतंच चित्रकला स्पर्धेचं आयोजन पार पडलेलं आहे. लवकरच बक्षीस समारंभसुद्धा होणार आहे. आपल्यासोबत लोकमान्य टिळक जी शाळा आहे तळेगाव स्टेशनची, त्याचे काही अ, शिक्षक वर्गसुद्धा आहेत आणि विद्यार्थीसुद्धा आहेत. आपण त्यांच्याकडे नक्की जाणून घेऊ की त्यांना ही स्पर्धा कशी वाटली. सर नमस्कार. अ, आपली ओळख सांगावी.
नमस्कार सर. माझं नाव रुपेश देवीदास काटकर.
बर
मी लोकमान्य टिळक नगरपरिषद शाळा क्रमांक तीनला शिक्षण सेवक म्हणून आहे.
बर आता या ठिकाणी जे आपण अ, स्पर्धेला आलात तर नक्की ही माहिती तुम्हाला कशी मिळाली आणि काय सांगाल आपण?
तळेगावमधील जे वन्यजीव रक्षक मावळ संघटना आहे, या संघटनेने आम्हाला या ठिकाणी निमंत्रण दिलं होतं आणि त्याच निमंत्रणाचा स्वीकार करून आम्ही आमच्या मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे.
बर बरं, साधारण किती विद्यार्थी संख्या होती आपली?
आमची साधारणतः अठरा ते एकोणीस विद्यार्थी आले होते.
बरं, आणि ही स्पर्धा जी पार पडली म्हणजे हे नक्की अ, कसं म्हणजे विद्यार्थ्यांनी सहभाग कसा घेतला आणि कोणता संदेश दिला आहे?
वन्यजीवांच्या संदर्भात जे काही आता अफवा पसरलेल्या आहे त्या पसरवू नका, कारण वन्यजीवसुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहे जेवढा व्यक्ती या जीवसृष्टीमध्ये महत्त्वाचा आहे. हा संदेश यांनी या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे.
अगदी बरोबर. ओके सर, आपल्यासोबत काही विद्यार्थी आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया.
धन्यवाद.
अ, बाळा, तुझं नाव सांग
पूनम देवीचंद खराडे.
आणि कितवीला आहेस तू आत्ता?
एक इयत्ता आठवीला आहे.
बरं, तू आता या ठिकाणी कोणतं चित्र काढलं आणि काय संदेश दिलाय?
आमचा चित्राचा विषय होता माझे पर्यावरण माझी जबाबदारी.
बरं, आणि कोणतं चित्र काढलं तू, काय म्हणजे नक्की त्याच्यात काय दाखवलंय?
म्हणजे नाही का आपली पृथ्वी आणि जे आपलं आजूबाजूला पर्यावरण आहे ना ते.
पर्यावरण आहे. बरं, त्याच्यावर संबंधित दिलं. बरं, तुझं नाव सांग
हा.
आरोही बबन ओव्हाळ.
आणि कितवीला आहेस तू?
मी सहावीला.
बरं, तू काय चित्र काढलंस?
मी माझा आवडता
प्राणी.
हा माझा आवडता प्राणी वन्य.
प्राणी काढला. बरं, आणि अ, तुला शिक्षक कोण आहेत?
मला खुने सर, श्रीमती खुने.
ओके, तुझं नाव सांग.
माझं नाव अक्षता कुणाल निकम.
बरं, आणि तू कितवीला आहेस?
मी आता सहावी शिकत आहे.
बरं, आणि या ठिकाणी तू काय काय चित्र काढलंस?
मी पण माझा आवडता वन्य प्राणी या विषयी चित्र काढले.
ओके, तुझं नाव सांग.
माझं नाव वैष्णवी विजय नारायणकर.
हं.
मला शिक्षक खुने सर आहे.
बरं
मी आत्ता सहावी शिकत आहे.
बरं
आज मी इथे व हे माझा आवडता वन्य प्राणी हे चित्र काढलं आहे.
बरं, सकाळी किती वाजता आलते तुम्ही?
आम्ही सकाळी साडेआठला शाळेत आलतो, इथं नऊ वाजता आलो.
आणि बरं, हां बरं, मग तुम्हाला इथं त्याच्यानंतर चित्र काढल्यानंतर तुम्हाला काही दिलं का, बक्षीस वगैरे दिलं काही का खाऊ दिला?
खा आत्ता जेवण होतं, ते जेवण करून आता बक्षीस समारंभ आहे, ते आप आम्ही पार पाडणार आहे.
ओके ओके, मग तुझं नाव सांग
माझं नाव अफसाना सद्दाम शेख.
आणि कितवीला आहेस तू?
चौथी, पाचवी.
चौथी, पाचवीला गेलेस. बरं, तू कोणतं चित्र काढलं होतंस?
मी माझा आवडता प्राणी.
ओके, तुझं नाव सांग
माझं नाव स्नेहा व्यंकटेश.
आणि कितवीला आहेस तू?
तिसरी.
तू कोणतं चित्र काढलंस?
माझा आवडता प्राणी.
Okay, thank you. बरं, तुझं नाव सांग.
माझं नाव सुरभी विजय नारायणकर.
हं.
मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. मी इथं माझा आवडता वन्य प्राणी हे चित्र काढायला आलती.
ओके.
मग ते आता बक्षीस समारंभ आहे, ते पार पडू दे.
ओके, तुझं नाव सांग.
माझं नाव वीरेन विजय नारायणकर. मी आत्ता सातवीत शिकतो. आम्हाला अनिता शिंदे मॅडम आहेत आणि ते अतिशय छान शिकवतात. आणि आज इथं वन्य प्राणी ह्या विषयावर आम्हाला चित्र काढायला लावलेलं. आम्ही सकाळी आठ वाजता आलो, पा चित्र नीट पार पाडलं व्यवस्थित आणि आता जेवणाची व्यवस्था होती, ती पार पाडली नीट. अजून बक्षीस समारंभ आहे.
आरोही.
बक्षीस समारंभामध्ये आता ज्यांचा ज्यांचा नंबर निघेल त्यांना तर चांगलेच मार्क पडेल, पण आमचा पण नंबर निघाला तर चांगलेच मार्क पडणार.
अरे वा, छान. नक्कीच नंबर मिळेल तुला. तुझं नाव सांग.
नमस्कार, माझं नाव मोहसिन राजपुरे. मी इयत्ता आठवीचा विद्यार्थी.
हं.
माझ्या शाळेचं नाव लोकमान्य टिळक क्रमांक तीन. आमचे टीचरांचे नाव सौ जयश्री उंडे मॅडम. आम्ही या आ- आज आलो तर इथं चित्र स्पर्धेमध्ये आम्हाला विषय दिलते, माझा परिवार माझा माझी जबाबदारी. हं, त्या विषयावर आम्ही चित्र काढले. अ, त्याच्यासाठी
कसं वाटलं तुला इथं ते इथं आल्यानंतर? किती विद्यार्थी होते साधारण?
इथं कमसे कम शंभर दोनशेच्या पुढं तर असतीलच, कारण की इथं चित्र काढायला स्पर्धा मोठी होती, म्हणून आम्ही इथं चित्र काढलं, आम्हाला खुशी झाली.
ओके, तुझं नाव सांग.
माझं नाव खुशी एजाज अहमद आहे.
हां.
मी इयत्ता सातवीची विद्यार्थी आहे. माझ्या शाळेचं नाव लोकमान्य टिळक प्राथमिक शाळा क्रमांक तीन आहे.
मुख्याध्यापक कोण आहे तुम्हाला? शिक्षक शिक्षक कोण आहेत?
अनिता शिंदे. अनिता शिंदे.
ओके, धन्यवाद.
I love the way you're doing the shades.
Yeah.